प्रत्येक मुलामध्ये असते एक चमक, एक जिद्द, एक स्वप्न. परंतु प्रत्येकाला ते स्वप्न साकार करण्याची संधी मिळेलच असं नाही. ग्रामीण शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांमध्ये ज्ञानाची, शिकण्याची तीव्र इच्छा असते, परंतु तिथे सुविधा मात्र मर्यादित आहेत. Kaivalyadhamaचा उद्देश आहे योगाची ही अमूल्य भेट त्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा, जिथे ती सर्वाधिक आवश्यक आहे. शनिवार आनंदी शाळा अंतर्गत योग प्रशिक्षण सुरू आहे. हा उपक्रम मंदाकिनीजी शक्ती योगा आश्रम यांच्या सहकार्याने राबवला जात आहे. योग शिकवतं फक्त शरीर घडवायला नाही, तर मन शांत करायला, आत्मविश्वास उभारायला आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहायला. ॐ सहनाववतु ही फक्त प्रार्थना नाही, तर हा आमचा संकल्प आहे. शिकूया एकत्र, वाढूया एकत्र आणि उन्नतीच्या वाटेवर पुढे जाऊया एकत्र. जिथे साधनं नाहीत, तिथे साधना पोहोचवणे हाच खरा योग आहे.